उन्हाळा आला की अंगाची लाही लाही होते, उष्णतेचा त्रास होऊ लागतो, शरीरातील पाणी कमी होऊ लागतं म्हणजे डिहायड्रेशन होऊ लागतं, वारंवार तहान लागते. यासाठीच या ऋतूमध्ये निसर्गाने देखील काही फळांची निर्मिती केलेली आहे. ही फळे जर आपण उन्हाळ्यात घेतली तर त्याचा आपल्या शरीरावरतीच नाही तर तुमच्या सेक्शुअल हेल्थवरती देखील चांगला परिणाम दिसून येतो. अशीच फळे आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी dr vinayak shinde आणि आपण पाहत आहात Dr. Vinayak Shinde official YouTube channel. आजचा व्हिडिओ देखील नेहमीप्रमाणे माहितीपूर्ण आहे, त्यामुळे नेहमीप्रमाणे एकच रिक्वेस्ट की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. अर्थात व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनललाही सबस्क्राईब कराच, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका. तर सुरू करूयात आजचा आपला हा व्हिडिओ. उन्हाळ्यात येणारी फळे ही साधारणतः पाणीदार रसरशीत असतात. ती तुमची तहान तर भागवतातच, याशिवाय तुम्हाला नेहमी ताजेतवाने ठेवण्यासाठी मदत करतात. उन्हाळ्यात मिळणाऱ्या फळांमध्ये अँटीऑक्सिडंट, व्हिटॅमिन्स, मिनरल्स यांचे प्रमाण अधिक असते, त्यामुळे ते तुमच्यासाठी आरोग्यदायी ठरतात. याचबरोबर त्यांचा सेक्शुअल हेल्थवर देखील चांगला परिणाम दिसून येतो. आजच्या या व्हिडिओमधून आपण साधारणतः 5 फळे पाहणार आहोत. या 5 फळांचा erectile dysfunction इम्प्रूव्ह होण्यामध्ये चांगला फायदा दिसून येतो. उन्हाळ्यात मिळणारं सर्वात भारी फळ म्हणजे कलिंगड. कलिंगडामध्ये अमायनो ॲसिडचं प्रमाण अधिक असतं. यामध्ये असणारं सिट्रुलिन नावाचं घटकद्रव्य आहे, त्याचं रूपांतर अर्जिनिनमध्ये होतं आणि अर्जिनिनचं पुन्हा कन्व्हर्शन हे नायट्रिक ऑक्साईडमध्ये होतं. नायट्रिक ऑक्साईड हे जे आहे ते ब्लड वेसल रिलॅक्स करण्याचं काम करतं, त्यामुळे त्याच्यातून रक्तपुरवठा चांगल्या प्रकारे होतो, ब्लड फ्लो इम्प्रूव्ह होतो, त्यामुळे शरीरास देखील रक्तपुरवठा चांगल्या प्रकारे मिळतो. केवळ शरीरासच नाही तर पेनिसपर्यंत देखील ब्लड फ्लो उत्तम प्रकारे मिळतो. त्यामुळे इरेक्शन येण्यासाठी आणि इरेक्शन मेंटेन राहण्यासाठी कलिंगडाचा चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये कलिंगडाचं सेवन अवश्य करावं. दुसरं फळ आहे ते म्हणजे बेरीज. स्ट्रॉबेरी असेल किंवा ब्लूबेरी असेल यासारखी छोटी छोटी पाणीदार फळे, यामध्ये फ्लेवोनाइड्स असतात. फ्लेवोनाइड्स एक प्रकारचं अँटीऑक्सिडंट असतं, यामुळे तुमची कार्डिओव्हास्क्युलर हेल्थ चांगली राहू शकते. बेरीजचं उन्हाळ्यामध्ये तुम्ही सेवन केलं तर त्यामुळे इन्फ्लेमेशन रिड्यूस होण्यासाठी, ब्लड फ्लो इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत होते, कार्डिओव्हास्क्युलर हेल्थ चांगली राहण्यासाठी मदत होते. कार्डिओव्हास्क्युलर हेल्थ आणि इरेक्टाईल फंक्शन यांचा जवळचा संबंध आहे, त्यामुळे बेरीज खाल्ल्यामुळे तुमचा दुहेरी फायदा होतो, कार्डिओव्हास्क्युलर हेल्थही चांगली राहते आणि erectile dysfunction होण्याची रिस्क देखील कमी होते. तिसरे जे फळ आहे ते म्हणजे डाळिंब. डाळिंबसुद्धा उन्हाळ्यामध्ये मिळू शकतं. डाळिंबामध्ये सुद्धा अँटीऑक्सिडंटचं प्रमाण अधिक असतं, विशेषतः पॉलिफेनॉल नावाचं घटकद्रव्य याच्यामध्ये असतं. यामुळे तुमचा ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस हा कमी होतो, याचबरोबर ब्लड फ्लो देखील इम्प्रूव्ह होण्यासाठी मदत होते. त्यामुळे उन्हाळ्यात जर तुम्ही डाळिंबाचं सेवन करत असाल किंवा डाळिंबाचा जर ज्यूस घेत असाल तर ब्लड सर्क्युलेशन इम्प्रूव्ह होतं, ब्लड फ्लो इम्प्रूव्ह होतो, त्यामुळे erectile dysfunction इम्प्रूव्ह होण्यामध्ये देखील डाळिंबाचा फायदा होऊ शकतो. यानंतर नेक्स्ट फ्रूट आहे ते म्हणजे ऑरेंज आणि सिट्रस फ्रूट. ऑरेंज देखील आपल्याला उन्हाळ्यामध्ये उपलब्ध होऊ शकतं. याचबरोबर सिट्रस फ्रूटमध्ये लिंबाचा समावेश होतो. लिंबू तर आपल्याला 12 महिने उपलब्ध असते, परंतु उन्हाळ्यामध्ये त्याचा विशेष फायदा आपल्या शरीरासाठी दिसून येऊ शकतो. सिट्रस फ्रूटमध्ये व्हिटॅमिन सीचे प्रमाण अधिक असतं. याचबरोबर फ्लेवोनाइड्स म्हणजे अँटीऑक्सिडंट हे देखील भरपूर प्रमाणात असतात. यामुळे ब्लड वेसेलची स्ट्रेंथ उत्तम राहण्यासाठी मदत होते, ब्लड वेसेलची इलॅस्टिसिटी उत्तम राहते, त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन उत्तम होण्यासाठी मदत होते, ब्लड फ्लो चांगल्या प्रकारे होतो. यामुळे erectile dysfunction आजारामध्ये देखील या फळांचा चांगला फायदा दिसून येऊ शकतो. यानंतर लास्ट आणि बेस्ट 12ही महिने म्हणजे वर्षभर मिळणारं असं फळ म्हणजे बनाना म्हणजेच केळी. केळी हे एनर्जीचा उत्तम स्रोत आहे. याला नेचर्स एनर्जी बार असं देखील म्हटलं तरी काही हरकत नाही. केळीमध्ये फायबरचं प्रमाण अधिक असतं. याचबरोबर पोटॅशियम, व्हिटॅमिन B6 यासारखी बरीचशी घटकद्रव्ये असतात. ती तुमचं कार्डिओस्कुलर हेल्थ तर उत्तम ठेवतच, याचबरोबर तुमचं ओव्हरऑल हेल्थ देखील उत्तम ठेवण्यासाठी केळी ही उपयुक्त असते. त्यामुळे एनर्जी आणि स्ट्रेंथ मिळण्यासाठी केळी अतिशय उपयुक्त आहे. याचबरोबर erectile dysfunctionमध्ये देखील केळीचा चांगल्या प्रकारे उपयोग होऊ शकतो. अशा प्रकारे आत्ता जी मी 5 ते 6 फळे सांगितली ती उन्हाळ्यात आपण अवश्य सेवन करावीत, आपल्या आहाराचा भाग बनवावीत. परंतु या ठिकाणी मी काही 1 ते 2 गोष्टी महत्त्वाच्या सांगू इच्छितो की एखादी गोष्ट चांगली आहे म्हणून त्याचा अतिरेकही करू नये. याचबरोबर आत्ता जी मी फळे सांगितली त्यातलं कोणतंही एक फळ संपूर्णपणे erectile dysfunction बरं करेल असं नाही. यासाठी तुम्हाला सर्वांगीण आहार घेण्याची गरज आहे, पोषक आहार घेण्याची गरज आहे. बॅलन्स आहार म्हणजे संपूर्णपणे सर्व घटकद्रव्ये आपल्या आहारामध्ये समाविष्ट करण्याची आवश्यकता असते. याचबरोबर आणखी कोणत्या कोणत्या गोष्टी आवश्यक असतात तर तुमच्या जीवनशैलीमध्ये प्रमुखतः चांगले बदल करणं खूप गरजेचं आहे. यामध्ये मी आत्ताच सांगितलं की बॅलन्स डाएट हा एक भाग झाला. दुसरा भाग म्हणजे एक्सरसाइज म्हणजे व्यायाम तुम्ही नित्यनियमाने केला पाहिजे. याचबरोबर तुम्हाला उन्हाळा असो किंवा कोणत्याही ऋतूमध्ये पुरेसं पाणी तुमच्या शरीराला मिळणं खूप गरजेचं आहे. याचबरोबर पुरेशी विश्रांती म्हणजे पुरेशी झोप आपल्या शरीराला आवश्यक असते. याचबरोबर तुम्ही नेहमी चिंतामुक्त राहण्याचा प्रयत्न केला पाहिजे, व्यसनाचे आहारी जाता कामा नये. याचबरोबर तुमचं वजन कसं नियंत्रणात राहील याकडे देखील लक्ष दिलं गेलं पाहिजे. ओव्हरऑल सांगायचा उद्देश असा आहे की तुम्ही केवळ एकाच गोष्टीवर अवलंबून राहू नका, तर याचबरोबर तुम्ही जीवनशैलीत बदल करणं देखील आवश्यक असतं. आणि एवढं सगळं करून देखील काही फरक पडत नसेल तर वेळोवेळी तज्ज्ञ डॉक्टरांचं मार्गदर्शन देखील घेतलं गेलं पाहिजे. तर हाच होता आजचा आपला व्हिडिओ. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक तर कराच, परंतु हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा Dr. Vinayak Shinde official YouTube channel. Thank you, take care आणि बाय बाय.